सोपानकाका उत्सवानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. सांगलीचा कुमार मदने आणि बेळगावची स्वरांजली बांडगे विजेते. तीन गटांमध्ये दोनशेहून अधिक स्पर्धकांचा सहभाग. सोपानकाका सप्ताह उत्सवानिमित्त श्री धर्मवीर ग्रुप शिनोळी यांच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी भव्य मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धांचं उद्घाटन माजी सैनिक राजू मनोळकर आणि उद्योजक दत्ता पाटील यांच्या हस्ते झालं. प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते केतन खांडेकर, प्रवीण पाटील, कार्तिक गावडे, प्रशांत पाटील, शिवाजी खांडेकर, विष्णू करटे आणि भरमा पाटील उपस्थित होते. स्पर्धेत दोनशेहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला. खुल्या गटात सांगलीचा कुमार मदने प्रथम, महादेव कोळेकर द्वितीय आणि ऋतिक वर्मा तृतीय ठरले. महिला गटात बेळगावची स्वरांजली बांडगे प्रथम, जान्हवी मोहनगेकर किणी द्वितीय आणि प्रतीक्षा कुरबर तृतीय ठरल्या. सोळा वर्षाखालील गटात मोहन पाटील हजगोळी प्रथम, फाल्गुनी पाटील द्वितीय आणि वेदांत कुपेकर गडहिंग्लज तृतीय ठरले. प्रत्येक गटातील अकरा स्पर्धकांचा विशेष गौरव करण्यात आला. स्पर्धेच्या सुरुवातीला मयूर खांडेकर यांनी स्वागत केलं, तर प्रास्ताविक गजानन पाटील यांनी केलं. स्पर्धकांना श्री धर्मवीर ग्रुपतर्फे खाऊ वाटप करण्यात आलं. विशेष सहकार्य युवा नेते अनिरुद्ध रेडेकर यांच्या केदारी रेडेकर फाउंडेशनतर्फे रुग्णवाहिका आणि प्रथमोपचार सुविधा देण्यात आली. कार्यक्रमाला विक्रम करटे, गौतम पाटील, नितीन पाटील, निलेश करटे, श्रीधर पाटील, पुंडलिक ओऊळकर, अजय पाटील, रितेश पाटील आणि गुरुप्रसाद तरवाळ आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिकेत बोकमुरकर यांनी केलं, तर शेवटी आभारही त्यांनीच मानले.